वाशिम आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केली. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर, कारंजा लाड, वाशिम आणि कारंजा नगर परिषदेसह चार ठिकाणी भाजप स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचं जिल्हा प्रभारी राजू पाटील राजे यांनी स्पष्ट केले. तसेच रिसोड नगर परिषद आणि मालेगाव नगरपंचायत येथे भाजप महायुतीसोबत युती करून स्पर्धा करणार असल्याचंही त्यांनी सांगितले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वास कुटे यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
कुठे निवडणूक लढणार आहे, स्वतंत्र कुठे लढणार आहे आणि महायुतीसोबत कुठे लढणार आहे?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही पाचही ठिकाणी मोठ्या ताकदीनं निवडणूक लढतो. वाशिममध्ये आम्ही स्वतंत्र निवडणूक लढतो, मंगरुळमध्ये आम्ही स्वतंत्र निवडणूक लढतो आणि त्या कारंजा नगरपंचायतमध्ये नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही स्वतंत्रच निवडणूक लढत आहे. रिसोडमध्ये आणि मालेगावमध्ये आम्ही शिवसेनेसोबत काही ठिकाणी अलायन्स युती केलेली आहे आणि निश्चित, कारण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा खूप जास्त प्रतिसाद आहे आणि युती न करण्याचं कारण की बऱ्याच ठिकाणी आमचं टाय येत होतं, बऱ्याच ठिकाणी आमच्याच कार्यकर्त्याच्या ठिकाणी त्यांचे उमेदवार येत होते, त्याच्यामुळे आम्हाला नाईलाजाने हा निर्णय घ्यावा लागला. काही ठिकाणी जिथे आमची युती नाही झाली तरी सुद्धा आम्ही महायुती म्हणून निश्चितच सोबत जरी असलो तरी या निवडणुकीत आम्ही स्वतंत्र लढणार आहे आणि महायुती असल्यामुळे नंतर जर काही असेल तर आम्ही निश्चित सगळेजण सोबत येऊ.
कुठेतरी हा जो पक्षप्रवेश झालेला आहे इतर पक्षातील लोकांचा, त्यांना उमेदवारी दिल्यामुळे जे काही कार्यकर्ते आहेत ज्यांना इच्छुक होते निवडणूक लढण्यासाठी ते नाराज आहेत, त्यांची मनधरणी कशी करणार आहात?
नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यां काही थोड्या वेळासाठी नाराज असतात, परंतु मला निश्चित माहित आहे की भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे त्याला माहित आहे की आम्हाला सत्तेसाठी तो काही भारतीय जनता पार्टी देत नाही, त्याच्यामुळे त्याच्यामुळे कुठेही नाराजी असेल तर दोन तीन दिवस तर निश्चित काही लोकांचे तिकीट कटले, काही लोक नवीन आले, त्यांना संधी द्यायचं काम पडलं. आणि काय होते की भारतीय जनता पार्टी आम्ही सर्वे केला आहे, त्याच्यामध्ये सर्वेमध्ये काही नावं आलेत आणि काही लोक म्हणतात की बा सर्वेमध्ये दुसऱ्या पक्षाचे नावं कसे आले, तर ऍक्च्युली भारतीय जनता पार्टी जेव्हा एखादा महिन्यापूर्वी सर्वे करते तर त्याच्यामध्ये सर्व उमेदवाराचे नावं आम्ही घेतो आणि जो नावं येत असेल आणि जो आमच्याकडे येणं यासाठी इच्छुक असेल त्यांना आम्ही तुम्ही उमेदवारी देतो.
हो, काही ठिकाणी बंडखोरी होण्याची शक्यता आहे काही ठिकाणी कशा?
नाही असेल ना, आता एवढा मोठा परिवार आहे तर काही ठिकाणी बंडखोरी होईल, पण शक्यतो आम्ही प्रयत्न करू की बंडखोरी झाली नाही पाहिजे, आमचे लोक निश्चित सोबत राहतील आणि मोठ्या ताकदीनं भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठा पक्ष म्हणून या वाशिम जिल्ह्यामध्ये उभरेल याच्यात कुठलीही शंका नाही.
ओके.